सातपूर शहरात तब्बल अठरा वर्षांपासून साजरा होत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त गुरुशिष्य जयंती महोत्सव समिती ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस सोहळा समितीच्या स्टेज बांधणी कामाचा शुभारंभ सोहळा सामाजिक कार्यकर्ते भगवान सोनवणे यांच्या उपस्थितीत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा सत्यशोधक पद्धतीने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सातपूर अशोकनगर रोडवरील सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर आज सकाळी सातपूर शहरातील सर्व धर्मीय, सर्वपक्षीय तसेच सर्व क्षेत्रातील असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात समिती अध्यक्ष प्रवीण नागरे, सी ए मनोज तांबे, सुरेश नाना भंदुरे, कांतीलाल भंदुरे आणि बाळासाहेब भोजने यांनी खंडेरायाची तळी भरत मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर उपस्थित असंख्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून तसेच कुदळ मारून हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. आणि या प्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी गुरुशिष्य जयंती दोन हजार पंचवीस ज्योती जन्मोत्सव समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक व्यक्त केलं. ज्योती जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे तसेच कार्याध्यक्ष निलिमाताई जेजूरकर यांनी सगळ्यांचे आभार मानले.
समिती हा कार्यक्रम आयोजित करत असते आणि अतिशय सगळ्या जाती धर्माला, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीनं शिवजन्म उत्सव साजरा होतो, भीमजन्म उत्सव सातपूरमध्ये साजरा होतो आणि गुरुशिष्याची जयंतीसुद्धा साजरी होत असते. खरं तर या चारही महापुरुषांनी देशातील प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि आपण सुद्धा सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्रित येऊन हे कार्यक्रम आपण आयोजन करतो आणि सगळ्यांना एक समाज घडवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते करत असतात. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कार्य केलं सर्व जाती धर्मासाठी त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. एवढं मोठं कार्य या दोघा पती पत्नींनी केलं. त्याच प्रमाणावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये आपल्याला सर्व बोलण्याचा, आपलं मत मांडण्याचा अधिकार जो दिला असेल, सर्व समानता, एकता, बंधुत्वाचं जे काम केलं असेल ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी बारा बलुतेदारांना सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचं काम केलं.
शाहू महाराजांनी सुद्धा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केलं आणि या महापुरुषांच्या जयंत्या आपण ज्या करतो, समाज जागरूक राहण्यासाठी, हे कार्य पुढे चालू राहण्यासाठी, त्यांच्या विचारांनी हे राज्य हा देश चालण्यासाठी आपण हे कार्यकर्ते ठिकठिकाणी गल्लोगल्लीमध्ये घराघरामध्ये हे कार्यक्रम आपण आयोजन करत असतो. आणि खरोखर ही जयंतीचं काम वाखणण्याजोगं आहे की सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन सर्वांना बरोबर घेऊन काम करतात. असंच आपलं कार्य पुढे चालू ठेवा आणि सर्व समाज बांधव जातीभेद धर्मभेद न करता आपण एकत्र राहणं गरजेचं आहे. जातीवाद धर्मवादाने भांडणं होतात, दंगली होतात, हे न होता हा देश अखंड राहण्यासाठी खरं तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं पाहिजे आणि ते काम आपल्या सातपूर परिसरामध्ये खरोखर चांगलं होतंय. सर्वांना एकत्रित येण्याचं काम या ठिकाणी होतंय. मी तुम्हाला खूप धन्यवाद देईल आणि या जयंतीच्या गुरुशिष्याच्या हे कार्य पुढे असे चालू ठेवा. धन्यवाद सर्वांना. जय हिंद.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मागील अठरा वर्षापासून या सातपूर शहरामध्ये सुरू असलेल्या गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समितीची परंपरा जी चालत आलेली आहे, त्याच अनुषंगाने या अठराव्या वर्षी दोन हजार पंचवीस सालामध्ये आपण अकरा एप्रिल रोजी गुरु शिष्य संयुक्त जयंती महोत्सव समिती आयोजित ज्योती जन्मोत्सव दोन हजार पंचवीस हा सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात याच जाणता राजा मैदानावरती साजरा करणार आहोत. आणि अकरा तारखेच्या सोहळ्याचं स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी सर्व समिती पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य व त्याचबरोबर या सातपूर शहरातील सर्व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. आणि विशेष बाब म्हणजे आजचं हे भूमिपूजन या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी ज्या सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्या सत्यशोधक समाजाच्या स्थापनेनंतर सत्यशोधक पद्धतीने या ठिकाणी आजचं हे स्टेज आणि मंडपाचं भूमिपूजन या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झालं. मी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांना मनपूर्वक धन्यवाद देतो समितीच्या वतीने की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात व सर्वांना अकरा तारखेचं आमंत्रणही या निमित्ताने मी देतो. आपल्या प्रेसच्या माध्यमातून माझी सर्वांना या सातपूर शहरातील नागरिक असतील, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर असतील, सर्वांना विनंती आहे की आपण अकरा एप्रिल रोजी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचंय. धन्यवाद.
जयंती जय शिवराय. आलेल्या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक धन्यवाद. अशीच उपस्थिती त्यांनी सर्वांनी अकरा एप्रिलला दाखवावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय ज्यो- ज्योती.
या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी सातपूर गुरु शिष्य जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष निलिमा जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, महिला उपाध्यक्ष जान्हवी तांबे, सरचिटणीस काळूजी काळे, चिटणीस सोनाली भंदुरे, सचिव अश्विन महाजन, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे समन्वयक प्रकाश महाजन, माजी नगरसेवक सुरेश भंदुरे, भगवान सोनवणे, अशोक पारखे, योगेश गांगुर्डे, रवी देवरे, पंकज निकम, बाळासाहेब जाधव, बजरंग शिंदे, हेमंत शिरसाट, अरुण घुगे, नाना वाघ, तुषार भंदुरे, नाना काळे, कांतीलाल भंदुरे, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, सी ए मनोज तांबे, अशोक मंडलिक, दिनेश चव्हाण, हर्षल मोरे, गोकुळ तिडके, तुषार भंदुरे, दयाराम माळी, शशिकांत सोनवणे, गोविंद माळी, गुलाब माळी, मधुकर माळी, रावसाहेब आहिरे, ज्ञानेश्वर माळी, रोहिणी देवरे, लक्ष्मीबाई नागरे, पूनम नागरे, स्वप्ना माळी आदींसह सातपूर शिवजन्मोत्सव समिती, गुरु शिष्य जयंती समिती, सातपूर भीमोत्सव समिती, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान, जाईचा मारुती मित्र परिवार, खानदेश फाउंडेशनसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.